पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात 100% गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीला लावलंय आम्ही. हे फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्या मुंबई सुद्धा होऊ शकते.
दादा, अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत, त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, काय सांगाल?
नाही, त्यांनाच नाही, नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत. कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय? किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो.
दादा, खरं तर जसे की आपण म्हणालो होतो की जर का आम्ही उभा केले असते तर सुपडा साफ झाला असता, मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला. काय नक्की चित्र असू शकतं आगामी काळात?
नाही, ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सवय मला.
हम्म.
मी आणि माझा समाज मैदानातच नाही, त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती.
हम्म.
मालक तो होता, त्यालाच ठेवलं. कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही, कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो. मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो, त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो.
हम्म.
की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा, त्यांनी केलं. मी फरफट केली नाही. माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करा सांगितलंच नाही मराठा समाजाला.
हम्म.
मोकळा सोडला मराठा समाज. त्यामुळे कोण पडलं कोण आलं, मी मैदानातच नाही.
हम्म.
मग पडलं की लगेच म्हणायचं हा हा मायामुळं. मी त्यात मोडत नाही. मी मैदानात असतो ना, आणि समीकरण जर जुळलं असतं ना, सुपडा सापच केला असता, 100% सांगतो तुम्हाला.
नाही, एक मिनिट.
दादा, खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापुरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं, मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते, तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी.
आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो होतो आम्ही, तुम्हाला दाखवायची का पब्लिक? मग हे अचानक हे बघा, हे मी काहीच नियोजित नाही. पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन दोनच गोष्टी आहेत. मी कधी नाही खोटं बोलतो, पत्रकारालाच नाही बोलत आपलं सत्य आहे. मी नाही बोलत कधी, कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून. आणि मी ते तोंड चाटक्या नाही, तोंडापुरतं आलं की गोड बोलायचं. खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती, त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही. निवेदन करायचं मी सांगितलं बाबा, मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं. अहो बाबा इतके आले की मग गाड्या आवरून आताच किती परेशान झालो आम्ही. 6-7 किलोमीटरवरती गाड्या होत्या, इतके लोक आले. इथं नुसता ट्रेलर बी नाही हो, आणखी लय मजा येणार पुढं. नुसता आरक्षण देऊ नका म्हणा, का कचका दाखवतो तुम्हाला.
नाही दादा, एक प्रश्न असा आहे दादा,
लाख मराठा.
जे उपोषण आपण आता सामूहिक पद्धतीचं घेणार असं म्हटलात, नक्की काय रूपरेषा असणार आहे? कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण उपोषण केलं, आता सामूहिक उपोषणची रूपरेषा काय ठरली आहे का किंवा काय असं?
आमरणच पण घराघरातले मराठे आता अंतरवालीत एका जागेवर बसणार, गावागावात नाही बसणार कोणी. राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार. मग ते 10 असले तरी बसणार, 1000 असले तरी बसणार, 1 लाख मराठी बसले तरी बसणार.
आमरण उपोषण.
100% अंतरवालीत होणार आणि ते ताकदीनं होणार आहे. पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही. मग पुढे पुढे ढकली देऊन पाहिले सर, ते लय चाबरे येते, ते लगेच पुढं पुढं ढकलीत देऊन ते सरकार नाही बनायचे लवकर. ते म्हणते याला मरू दे आधी उपोषण, मग सरकार बनू. राष्ट्रपती राजवट लय चाबरे येते. त्यामुळे त्यांचं सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केली, पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं.